मित्रांनो नमस्कार. मागील भागात आपण संपर्क ग्रंथासंबंधी व्यक्तीच्या जीवनावर कसा परिणाम घडून येतो ते पाहिलं. या भागात पुढचा विचार करूया. मनात आलेला विचारप्रपंच अभिव्यक्त करून परमार्थ साधतो. ही अभिव्यक्ती व्यक्ती, समाज, राष्ट्रहिताची असेल तर ते धर्मकार्य ठरते. पण विचारांना साठवून ठेवणं म्हणजे मानसिक व शारीरिक आरोग्याचा धोका निर्माण करणं होय. म्हणून व्यवहार करून मोकळं होणं हे पुण्य व काहीच न करता मोकळे राहणं हे पाप. मनाचा मोकळेपणा पुण्यकारी तर कुढत राहणं हे पापच ठरते. अशा पापाचे धनी होऊ नये म्हणून हा प्रपंच. यातून परमार्थ काय घडेल ते देव जाणे. तेव्हा मी सुरेश कुलकर्णी आपल्याशी संपर्क साधत आहे. संपर्क या ग्रंथाचा अभ्यास भाग दोनमध्ये आपण आज बघत आहोत. या संपर्काचे वारे आपल्यापर्यंत किती आणि कसे पोचतील हे जरा गूढच आहे, कारण याला सबस्क्रायबरची मर्यादा आहे. एवढं असूनही सबस्क्रायबर स्वतःला याचा संपर्क होऊ देतीलच असंही नाही. आणि नॉन सबस्क्रायबर जे असतात ते छुपा संपर्क करतात किंवा तो टाळण्याचा प्रयत्न करतात. असो, जीवनात आपल्यासमोर केव्हा काय वाढून ठेवलेलं असेल ते माहीत नसते, पण जे असेल त्याला तोंड द्यावंच लागतं. मागे हटून किंवा मागे पाय घेऊन खचून चालत नाही. खंबीरपणा, कठोरपणा अंगी यावाच लागतो. अन्यथा आपले मनोबल खच्ची करणारे प्रसंग किंवा व्यक्ती हे टपलेलेच असतात. त्याच्याशी वेळीच आपली कुवत ओळखून लढा देणं किंवा माघार घेणं आवश्यक ठरतं. वेळ येताच पुढे पाऊल पडलंही ते पण हिताचंच आहे. त्यासाठी काळाचं भान व वेळेची जाण असणं आवश्यक आहे. वेळ निघून गेल्यावर हातपाय आपटून काय उपयोग? काळाची ओळख करून घेणाऱ्यास यशार्थ घाई नसते. हा काळ ओळखून वागणं म्हणजे स्वतःला घडवणं होय. मनावर जसे संस्कार घडत असतात तसं मन घडत जातं, पण घडलेलं मन बिघडू नये याची खबरदारी घ्यावी लागते. एकदा कळायला लागलं की ते वळणात येण्याकरता सवयच लावून घ्यावी लागते.
यदृच्छेनं आपला जन्म झालेला असला तरी जगायला हे शिकावंच लागतं. मन मारून मन घडवता आलं पाहिजे. परिपक्व मनात आत्मनिश्चय, आत्मविश्वास, यशाची खात्री त्यासाठी ईश्वरी निष्ठा असल्याशिवाय येत नाही. मनावरील झालेल्या दीर्घ संस्कारामुळे, सुखलोलुपतेमुळे ऐशो आरामात जगण्याची सवय ज्यांना असते ते विपरीत परिस्थितीत निभावून जाणं कठीण आहे. त्यामुळे आळस, बेशिस्त, हुकमीपणानं एखाद्या कामासाठी तयार नसणं इत्यादी गोष्टी दिसतात. सवयीनंच सारी कामं सोपी होतात, थकवा येत नाही, शरीर निरोगी राहते, त्यामुळे मनही निरोगी होते. महाराजांचा एक अभंग आहे, शरीराचे आणि मनाचे या रोग न होती हे भोग प्रारब्धाचे. तेव्हा आपल्या हातातले आहेत. जीवनातील बरीच दुःख आपणहून आपण निर्माण करतो वा ओढवून घेतो. काही जण निष्कारण विचारांचा गुंता घेऊन बसतात, तेच ते तेच ते घोळत बसतात. त्यात कालापव्यय तर होतोच, पण मानसिक आरोग्य बिघडते, त्यातून शारीरिक आरोग्य बिघडतं. पाहिजे तेव्हा पाहिजे त्या विषयात आपल्याला मन गुंतवता आलं पाहिजे आणि हवं तेव्हा ते काढून घेता आलं पाहिजे. असं करता आलं म्हणजे त्यालाच इंद्रियावरील ताबा असं म्हणतात. अन्यथा विचारात मग तो कुठलाही असो, सुखदुःखाचा असो, आठवणींचा असो किंवा सैद्धांतिक एखाद्या तात्विक बैठकीचा कुठलाही असो, तासन तास त्या विचारात गर्क असलेला माणूस कधी निसर्ग सौंदर्य अनुभवू शकतो काय? भोजनाचा आस्वाद घेऊ शकत नाही. सुखानुभवाला तो आचवतो, रममाण करणं त्याला जमत नाही. मग ईश्वरी उपासना करीत असतानासुद्धा त्याची तीच स्थिती असते, कारण ती कला अवगत केलेली नसते, कारण हे शिकावेच लागते याची जाण त्याला नसते. अशा या मनाची स्थिती, त्याचे परिणाम आणि त्यावर उपाय, नुसते परिणामच नाही, नुसता उपदेशच नाही, तर त्यासाठी उपाय पण दर्शवणारं पहिलं आध्यात्मिक हा खंड आहे किंवा हे प्रकरण आहे. तीनही प्रकरणं मीचे स्वरूप आहेत, जे आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक, जे प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये अनुभवतो. आपण संपर्कानंच जन्माला येतो, संपर्कामध्येच वाढतो, अंती जातानाही संपर्कातच जातो. म्हणून लहानपणापासून मुलांना संपर्कापासून दूर ठेवणं हे पापच आहे. त्यातून एकलकोंडेपणा, तुसडेपणा, दुसऱ्याच्या स्वभावाची जाण निर्माण न होणं इत्यादी गोष्टी निर्माण होतात.
साध्या साध्या गोष्टीतून आपण संकट, दुःख, भांडणं, भेदाभेद, मतभेदाचं असं निर्माण करीत असतो. दुसऱ्याशी जुळवून घेतलं तर बरीच कामं सुलभ होतात. आपला हट्टी स्वभाव, दुराग्रही स्वभाव, अडेल तट्टू स्वभाव असा आपल्याला नडतो. या उलट ज्याची वागणूक असते, ज्याला कळते, तो वळवण्याचा जो प्रयत्न करतो त्याच्या जीवनात यशस्वीता, समाधान प्राप्त होते, प्रसन्नता लाभते. मन करावे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, हा संत तुकोबारायांचा अभंग सर्वांना माहिती आहे. डॉक्टर पारनेरकर महाराजांनी सुद्धा मनाच्या प्रसन्नतेवरती एक अभंग केलेला आहे. कामासाठी ज्याचे मन हे प्रसन्न, सार्थकी जीवन लागे त्याचे. तेव्हा मन हे प्रसन्न करावे लागते, ठेवावे लागते, व्हावे लागते. त्यासाठीच बऱ्याच कार्यक्रमांची योजना विविधतेनं करावी लागते. उदाहरणार्थ भजन, कीर्तन, गायनाचा कार्यक्रम, मनोरंजनाचे कार्यक्रम इत्यादी हे केवळ ज्ञानासाठी नसून भावनिर्मितीसह मनासाठी पण असतात. काळानुरूप आपल्या मनाला एकदा कळू लागलं, घडविता आलं तर तेच जीवनाचं देवाचं काम करतं. आपलं मन ज्यावेळेस आपल्या मनाला आपण मन मारून ते घडवतो त्यावेळा ते देवाचं काम करतं, असं डॉक्टर पारनेरकर महाराज म्हणतात. जीवनात आत्मबलासह आत्मविश्वासाचा प्रेश वाढत असतो. अशा रीतीनं घडण्याचा जो आध्यात्मिक मी आहे तो कालयोगी बनवणं हेच आध्यात्मिक ज्ञानाचं आणि तपाचं उद्दिष्ट आहे, असंही ते म्हणतात. अंतकाळ हा सुद्धा कालयोगच असतो आणि म्हणून ते अध्यात्मज्ञानाचं अंग आहे. डॉक्टर पारनेरकर महाराज असं म्हणतात, आध्यात्मिक हा ऐच्छिक विषय राहिलेला नसून ती एक काळाची व व्यक्तीची गरज आहे. आध्यात्मिक ज्ञान व तप यांचे उद्दिष्ट आपल्या ठिकाणी असलेल्या विविध मीचं सामंजस्य घडवून आणून आपल्या जीवनात समरसता निर्माण करणं होय. यामुळे प्रपंच व परमार्थ या दोन्हीसाठी लागणाऱ्या आत्मबलाची प्राप्ती आपल्याला होत असते आणि जीवनानंदाचा लाभ होतो, असंही ते म्हणतात.
अध्यात्माविषयी विपरीत धारणा दीर्घ संस्कारानं आपल्या समाजामध्ये दिसून येते आणि त्यातूनच एकांत, संन्यस्तवृत्ती, तपस्थपणा, संपर्क टाळणं इत्यादी गोष्टी वाढतात आणि मनोधैर्य खचतं, वाढत नाही. आध्यात्मिकेवर होणाऱ्या तथाकथित बुद्धिवादी टीकेमुळे सुद्धा माणूस अगदी संभ्रमित होतो. परंतु ज्याला अनुभवाची निश्चिती आलेली असते तो श्रद्धेनं सर्व काही करतो. कर्मकांडावर अतिरेकी अज्ञानमूलक अशी टीका करतात, पण जगत असताना अनाहूतपणे आपल्याकडून घडत जाणारं कर्मकांड हे दुर्लक्षित होतं नाही का? यावर एक स्वतंत्र व्हिडिओ करूया. आधी म्हटल्याप्रमाणे कालयोगी, काळाबरोबर पावलं टाकण्याचा अर्थ म्हणजे पुरोगामित्वाचा आव आणणं असं नव्हे, पण जी आपली जुनी संस्कृती आहे किंवा जुना सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो टाकणं म्हणजे पुरोगामी नाही किंवा त्याला पुरोगामित्व म्हणता येणार नाही. केवळ तेवढ्यानं जीवनाचं समाधान लाभत नाही. समाजाला वा काळाला असतील त्या माणसांची गरज आहे. असतील त्या माणसांची आहे का? नाही, तर पाहिजे अशा माणसांची गरज आहे. त्यामुळे व्यक्तिजीवनाचं समाजाला हवं तितकं उपयुक्तता मूल्य मिळू शकेल. अतिसंवेदनशील माणसं जी असतात ना, ती आपल्या हातून घडलेल्या अगदी लहानसहान बारीकसारीक चुकीचंसुद्धा त्याचा फार बाऊ करून घेतात, मनावर फार परिणाम करून घेतात. पण अक्षम्य चूक घडली तरी सारं आयुष्य फुकट गेलं असं न समजता निंदा सहन करून आत्मविश्वासानं देवावर विश्वास ठेवून प्रगतीपर जीवन ठेवलं तर चुकांचा परिणाम जीवनावर कायमस्वरूपाचा राहत नाही. नाहीतर भेकडपणा आणि जीवनात कष्टी होण्याचं नशिबी येतच असतं. अनुभव घेत घेत शहाणं होण्यामध्ये खरं म्हणजे कालावधी खूप वाया जातो. तो आधीच शहाणपणाचे धडे जर आपल्याला गिरवता आले तर तसं होत नाही. आणि हे धडे कोण देतं? हे अर्थातच गुरुपीठ, की ज्याला आपण आप्तवाक्य प्रमाण असं म्हणतात, त्यातून आपल्याला मिळत असतात. ज्याच्याजवळ खरं म्हणजे भिण्यासारखं काही नसतं.
अजिबात नसतं. तो खराच भित्रा असा आपल्याला दिसून येतो. पण ज्यांच्याकडे जपण्यासारखं खूप आहे, भिण्यासारखं बरंच काही असतं, ते मात्र कशालाच भीत नाही. तेव्हा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून मनाचा अत्यंत बारकाव्यानं विचार करून या खंडामध्ये एक सिद्धांत मांडलेला आहे आणि तो म्हणजे मन हे ईश्वरदत्त आहे हा भ्रम आहे. विषयाचा इंद्रियांना सन्निकर्ष हा यथासंभव घडतच असतो. तेव्हा मन हे जन्मानंतर दोन चार महिन्यांनी बीजांकुरित होते, त्याची वाढ हळूहळू होत राहते. हे नैसर्गिक मन माणसाला हैराण करणार नाही आहे. मनुष्यनिर्मित मन मात्र हैराण करणार आहे. जग ही देवाची निर्मिती आहे, तर मन ही मनुष्याची आहे. म्हणून जगाचा व मनाचा मेळ साधणे हे या उभ्या जीवनाचा हेतू ठरतो आणि तो साधण्यासाठी मन मोडून मन घडवता आलं पाहिजे आणि त्यासाठी स्वसंपर्कही आवश्यक आहे आणि जनसंपर्कही आवश्यक आहे. तर मित्रांनो, सांगण्यासारखं खूप आहे, वेळेअभावी खरोखरच ते शक्य नसतं. प्रत्येक सूत्रात जसे गुणदोष सांगितले आहेत त्याबरोबरच उपाय देखील दिले आहेत. बहुतेक सूत्रांचा शेवट हा त्या सूत्राच्या सारांशानं दिलेला आहे. ही सारी सूत्र अभ्यासून जीवनात उतरवण्यासाठी ग्रंथ असलेल्यांनी नियमितपणे व ग्रंथ नसलेल्यांनी तो विकत घेऊन नियमितपणे वाचले. खरं म्हणजे वाचावं, वाचावं आणि वाचावं म्हणजे जगावं. तेव्हा या पुढील भागात आपण दुसऱ्या आधिभौतिक खंडाचा विचार करू. विचार सद्गुरू डॉक्टर पारनेरकर महाराजांचेच, पण ते व्यक्त करताना त्यांचा पगडा किंवा त्याची पकड ही जबरदस्त झालेली आहे की नाही हे विद्वज्जन, अभ्यासू यांनी ठरवावं. उणीवा असल्यास किंवा कमतरता असल्यास त्याची पूर्तता करण्याच्या दृष्टीने जरूर अभिप्राय द्यावा ही विनंती. नमस्कार.